आणि त्याच अनुषंगाने येणाऱ्या 26 तारखेला आपली पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आहे. 5 जिल्ह्यांचा हा मतदारसंघ, ठाणे जिल्हा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पालघर, म्हणजे चांदा ते बांदा असा हा मतदारसंघ आहे. आणि या मतदारसंघामध्ये प्रत्येक मतदार हा आपल्याला मतदानासाठी नेण्याची यंत्रणा ही सातत्याने पक्षाच्या वेगवेगळ्या बैठकीच्या माध्यमाने आपण लावत चाललो आहे. मी फार जास्त आपल्या सगळ्यांचा वेळ घेणार नाही, कारण मला कल्पना आहे की आपलं काम या पद्धतीने सुरूच आहे. आपण अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन येत्या 26 तारखेला मतदार काढण्याच्या संदर्भातलं करतोय. फक्त एक आपल्या सगळ्यांच्या माध्यमाने सर्व मतदारांपर्यंत संदेश जाणं गरजेचं आहे, ते म्हणजे की ही निवडणूक टेक्निकल आहे. म्हणजे एरवी आपण ज्यावेळेस पदवीधर म्हणतो त्यावेळेस हजारो पदवीधर असतील, पण त्या हजारो पदवीधरांमधनं ज्यांची नोंदणी झाली आणि मतदार म्हणून ज्यांची या मतदार यादीमध्ये नाव आले अशांची संख्या कमी होऊन जाते. आणि त्याच्यामुळे हा मतदार आपल्याला वेचून मतदान करायला त्याला न्यायचं असतं. आणि जास्तीच तर हा मतदान म्हणजे विशेष करून पनवेल असेल या परिसरामधला जो मतदार आहे तो नोकरीसाठी मुंबईला किंवा इतर परिसरामध्ये असतो आणि त्याच्यामुळे त्याला मतदानासाठी आपल्याला सकाळीच लवकर न्यायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला 2 दिवसा 3 दिवसा अगोदर त्याचं सगळ्याचं नियोजन करणं अपेक्षित आहे. हे करत असताना त्यांनी मतदान कसं करावं हेही सांगणं तेवढंच गरजेचं आहे, कारण या मतदारसंघामध्ये आपण बघतो साधारणपणे 10 ते 15% मतं ही सातत्याने बाद होतात आणि त्याच्यामुळे आपल्या मतदारांना आपण ज्यावेळेस काढण्याची व्यवस्था लावतोय त्यावेळेस आपलं एकही मतदान बाद होता कामा नये यासाठी त्याला समजून सांगणं गरजेचं आहे की आत्ताच आपली लोकसभेची निवडणूक पार पडले आणि त्याच्यामुळे मतदान म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर EVMची मशीन येते आणि त्याच्यामुळे मतदाराच्या लक्षात एकच असतं की आपल्याला बटन दाबून मतदान करायचं आहे. तर त्याला सांगायचं की यावेळेस बॅलेट पेपर आहे आणि बॅलेट पेपरच्या माध्यमाने त्याला मतदान करायचं आहे. बॅलेट पेपरवर डावखरे निरंजन वसंत असं नाव लिहिलेलं असेल, त्या नावासमोर माझा फोटो असेल आणि फोटोच्या बाजूला जो रिकामा कॉलम आहे त्या तिकडे आपल्याला एक काढून मतदान करायचं आहे असं त्या मतदाराला आवाहन करायचं आहे. ते एक काढताना मराठीतला एक काढू नये हेही त्याला आवर्जून सांगायचं आहे, कारण मराठीतला एक काढला तर ते 9 आहे असे आर्ग्युमेंट होऊ शकते आणि आपलं मतदान बाद होऊ शकतं. इंग्रजीतला एक काढला तर तो 7 आहे म्हणूनही आर्ग्युमेंट होऊ शकते आणि आपलं मतदान बाद होऊ शकतं. त्याच्यामुळे डावखरे निरंजन वसंत या नावासमोर फक्त एक सिंगल स्टँडिंग लाईन अशी आपण मतदानाच्या संदर्भातली माहिती ही मतदाराला द्यायची आहे. मतदान करताना आवर्जून आपल्याला त्याला सांगायचं आहे की मतदान केंद्रावरती उपलब्ध असलेला स्केच पेन किंवा मार्कर हाच वापरायचा आहे आणि त्याच्यानेच मतदान करायचं आहे. आता आपल्याला कल्पना आहे, स्केच पेन किंवा मार्कर ज्यावेळेस आपण वापरतो त्याची शाई ओली असते आणि त्याच्यामुळे मतपत्रिका जी आपल्याला भेटेल ती मतपत्रिका डावखरे निरंजन वसंत या नावासमोर एक टाकल्यानंतर आपल्याला उभी फोल्ड करायची आहे आणि उभी फोल्ड यासाठी करायची आहे की समजा ती शाई ओली असेल आणि त्याचं इम्प्रेशन यायचं असेल तर ते नावावर येईल. जर ती आडवी फोल्ड केली तर खालच्या नावावरती इम्प्रेशन जाऊ शकते आणि त्याच्यामुळेही आपलं मतदान बाद होऊ शकतं. 26 तारखेला पाऊसही भरपूर असेल आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आपल्याला आपल्या मतदारांपर्यंत पोहोचून त्याचं मतदान निश्चित करून त्याचं मतदानाचं नियोजन आणि वेळ हे ठरवून आपण सगळ्यांनी या पद्धतीचं नियोजन 26 तारखेला करावं अशी आपल्या सर्वांना विनंती आणि आपल्या माध्यमाने सर्व मतदारांना पण आवाहन व्हावं अशी विनंती करतो की डावखरे निरंजन वसंत या नावासमोर त्यांचं प्रथम पसंतीचं मत देऊन या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवारालाच मोठं यश भेटावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.